नमस्कार मित्रांनो, आपल्या आजूबाजूला अशा अनेक गोष्टी आहेत ज्या आपल्यासाठी एखाद्या मिस्ट्रीसारख्या असतात, जेथे अशा काही गोष्टी घडत असतात की ज्याबद्दल आपल्याला अनेक प्रश्न पडतात, परंतु उत्तर मात्र सापडत नाही. एवढंच काय, तर जगात असे अनेक ठिकाणं आहे जेथे घडत असलेल्या गोष्टींबद्दल शास्त्रज्ञ देखील हैराण झाले आहेत. अशाच एका गावाबद्दल आज मी तुम्हाला माहिती सांगणार आहे, ज्याबद्दल जाणून घेतल्यावर तुमचा विश्वासच बसणार नाही. हो, कारण या गावात जन्म घेणाऱ्या लोकांना दृष्टी नसते. म्हणजेच काय, तर ते हे जग पाहू शकत नाही. परंतु हे फक्त माणसांसोबतच नाही तर प्राण्यांसोबत देखील घडतं. याबद्दल जाणून घेतल्यावर तुम्हाला देखील विश्वास बसू लागेल की आजही जगात अशी अनेक ठिकाणं आहेत जी रहस्यांनी भरलेली आहेत, ज्याची प्रश्न अनुत्तरित आहेत. हे गाव मेक्सिकोतील आहे. मेक्सिकोतील टिल्टपेक गावाला अंधाचे गाव म्हटले जाते. या गावात माणसांपासून जनावरांपर्यंत सगळेच आंधळे आहेत. टिल्टपेक गाव हे जगातील सर्वात रहस्यमय गावांपैकी एक आहे. जगातील हे एकमेव गाव आहे जिथे फक्त अंध लोक राहतात. मेक्सिकोचे हे गाव अंधाचे गाव म्हणूनही ओळखले जाते. या भागात झापोटेक जमात राहते आणि येथील या विचित्र गोष्टीमुळे हे गाव जगभर प्रसिद्ध आहे. या गावात लहान मुले जन्माला येतात आणि तेव्हा ते सर्व काही पाहू शकतात, पण जन्मानंतर काही दिवसांनी त्यांची दृष्टी जाते. येथील स्थानिक लोकांचा असा समज आहे की हे सगळं होण्यामागे येथील झाड कारणीभूत आहे. या झाडाचं नाव लावजुएला आहे आणि तो एक शापित झाड आहे, ज्याला पाहिल्यावर येथील लोकांची दृष्टी निघून जाते, ज्याला प्राणी देखील अपवाद नाहीत. परंतु शास्त्रज्ञांचं असं म्हणणं आहे की हा एक अंधविश्वास आहे. तज्ज्ञांच्या मते या गावामध्ये काही विषारी माशा आढळून आल्या आहेत. या माशा चावल्यानेच लोक आंधळे होतात. याची माहिती मिळाल्यानंतर मेक्सिकन सरकारने गावकऱ्यांना मदत करण्याचा प्रयत्न केला, पण सरकारलाही यश आलेले नाही. सरकारने या जमातीला दुसऱ्या ठिकाणी स्थायिक करण्याचा प्रयत्न केला, परंतु इतर ठिकाणचे वातावरण त्यांच्यासाठी अनुकूल नव्हते. आता त्या लोकांना मजबुरीने त्यांच्या अवस्थेत सोडण्यात आले आहे.